वरील श्रद्धा आणि सुरक्षिततेचा अभेद्य कवच. जेव्हा मुंबईकडून येणारा प्रवासी खारेपाटणचे प्रवेशद्वार ओलांडतो, तेव्हा निसर्ग देवता हिरव्या शालूचे स्वागतगीत गात असते आणि याच स्वागतात वारगाव नडगिवे घाटीच्या माथ्यावर हा रखवालदार उभा असतो. नडगिवे घाटाच्या नागमोडी वळणांचा कस काढल्यावर बारा तासांच्या प्रवासाने थकलेल्या चालकासाठी तो एक प्रेमळ विसावा बनतो. जणू काही तो चाळा हात जोडून सांगतो, गाडी सावकाश चालवा, तुमच्या प्रवासाची सुरक्षिततेची हमी मी घेतो. येथे प्रत्येक मस्तक आपोआप झुकते. श्रद्धाळू वाहनचालक आपल्या प्रवासाची संरक्षण फी म्हणून नारळ आणि श्रीफळ वाढवतो, तर श्री अधिष्ठी देवी दुर्गामाता त्याला अभयदान देते. चाळयाच्या झाडावर बांधलेले लाकडी पाळणे आणि पितळी घंटा या नवसाला पावणाऱ्या शक्तीची साक्ष देतात. चाकरमान्यांसाठी तर हा गावचा आत्मा आहे.